अपघातावेळी कुणीही उपस्थित नसल्यामुळे योग्य माहिती मिळू शकली नाही, पण कुणालाही लागलेलं नाही. स्थानिकांच्या मिळालेल्या माहितीनुसार पळशी आणि रेणापूरच्या मध्ये एक रिकामं पेट्रोलचं टँकर आणि इथं गाडी इकडे जात होती किंवा थांबत होती, थांबलेली होती कांद्याचा ट्रक. तर कुणालाही लागलं नाही, सगळे सुखरूप आहेत. पण लातूर हायवेवर हा दुपारी झालेला अपघात आहे. तर गाडी सर्वांनी हळू चालवावी आणि मेन हायवेवर गाडी थांबू नये ही सर्वांना विनंती आहे. नशिबाने इथं कुणाला जीवितहानी झालेली नाही आणि पेट्रोल यामध्ये नसल्यामुळं सर्व ठीक आहे. आणि ही या ठिकाणी गाडीनं ब्रेक केलेला आहे, आपण पाहू शकतात. या ठिकाणी सुद्धा गाडीनं ब्रेक मारलेलं किंवा अचानक टायरानं हे झालेलं दिसत आहे. त्या ठिकाणी ब्रेक हे टायर घासलेले आहेत. थांबलेल्या गाडीला किंवा पुढल्या गाडीला ब्रेक मारल्यामुळं या ठिकाणी हा अपघात झालेला आहे. A S news channel. Thank you. Jai Hind.